मम्मीला, मम्मी काय बनवतेस? मम्मी बोलते सुरमई. तर सुरमईच्या मम्मीनी एवढा सूर लावला
सुरमई.
नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी अलिबागची kolin bai nalini kaku mumbaikar.
आणि मी काकूचा मुलगा विक्रांत मुंबईकर.
आमच्या गावाचं नाव थेरंडा आगल्याची वाडी. हां, आणि मी मच्छी विकायला जायची आणि ह्याचे पप्पा आहेत ते टेम्पो चालवतात.
मम्मी सुरमई कापत होती आणि नेहमीप्रमाणे आम्ही आधी कॉमेडीचे व्हिडिओज करायचो, म्हणजे जे आता कंटेंट असतात ना, रिलेटेबल कॉन्टेंट, तो आधी मला जाम सुचायचा. आम्ही खूप सारे शूट्स वगैरे करायचो, तर मला कळायचं तेवढं की हे चालेल, हे नाही चालणार. आणि मम्मी एकदा अशीच मच्छी वगैरे कापत होती आणि सुरमई होती ना मम्मी, काय होती?
सुरमई होती.
सुरमई होती. आणि ती सुरमई म्हणजे माझ्या एवढीच मोठी असेल बहुतेक तरी. तर ती सुरमई मम्मी कापत होती आणि मी अशीच स्टोरी काढत होतो, कारण का रोज ते काही ना काही स्टोरी टाकायला लागतं म्हणजे लोकांना एंगेज ठेवण्यासाठी.
हां, जाम मोठी होती
तर माझ्या अकाउंटवरती मी स्टोरी टाकत होतो, मम्मी आज काय बनवतेस? तर मम्मी बोलते इद्याक सुरमई आणली. <laughs> तर मम्मी काय बोलीस पुढं सांग.
सुरमई.
मम्मीला मम्मी काय बनवतेस? मम्मी बोलते सुरमई. तर सुरमईच्या मम्मीनी एवढा सूर लावला की ती लोकांपर्यंत एवढी व्हिडिओ पोचली की म्हणजे. आणि परत त्यात काय झालं, तर सुरमई कापताना मम्मीचा बोट पण कापला <laughs> आणि त्या बोटाला तिने काहीतरी फडका बांधलेला, पण त्याच्यावरती लोकांनी खूप कमेंट केली की आईला काम करायला लागतं, आईला काम करायला लागतंय. बोलू मी मम्मीनी बोट कापलाय, बोलू मी हातच कापला असता माझा. <laughs> तर ती अशी व्हिडिओ काहीतरी 2 मिलियन लोकांपर्यंत पोहोचली.
सुरमई.
सुरमई नाही तवर, तवर दे आवर.
तवर.
मी जेव्हा खात होतो तेव्हा लोकांच्या म्हणजे कमेंट, हा एकटा खातोय, हा एकटा खातोय, आईला भरवत नाही, काय नाही करत. आणि जेव्हा आताही आम्ही व्हिडिओ शूट करतो तेव्हा मी एकटा नसतो खात. म्हणजे लोक अशी शाळा सुट्टीच्या टायमावरती आम्ही जेवण बनवलं आमच्या घरी की नंतर मग आम्ही व्हिडिओ करायला बसतो, म्हणजे 2 वाजल्यानंतर, आणि तेवढं 3-4 तास लागतात व्हिडिओलाच.
हां,
आणि बाजूलाच आहे शाळा, ती शाळा सुटली की सगळी पोरं येतात तिथे बघायला, काकू आज काय बनवलंय, काकू आज काय बनवलंय. मग माझ्या वाटणीचं सगळं त्यांना द्यायला लागते. <laughs> मग सगळ्यांना असं प्रसादासारखी वाटते.
असं. हां, प्रसादासारखं देतात.
त्याची व्हिडिओ पण I think कौल चिकन केलेला आम्ही, त्याच्यात टाकलाय मी तो पार्ट.
हां हां हां.
तर त्याची सुरुवात होते की मम्मी आज काय स्पेशल. मग मम्मीला मी काहीतरी एक फनी डायलॉग देणार, काय बाबा किती काय मम्मी जर चिकन मटन खायचं नसेल आणि जर मच्छी मला दाखवायचं असेल तर मम्मी डायलॉग बोलतो, किती खाशील मला,
किती खाशील ते चिकन मटण, एकदा का माझ्या मस्तीचं कालवण, कशी बोटा चाटीत रेशील ते.
आणि हे अशा प्रकारे एक एक डायलॉग असतो. मी विचारतो काय आहे ते, आणि मग ही बोलते मी मच्छीचं कालवण बनवते. मग मी बोलणार काय आहे मम्मी बनवलंयस, मम्मी काय बनवलंयस मग?
कांजी.
माशाचा कांजी. मग मी बोलते माशाचा कांजी, मी बोलते आईला मजा आहे. मग मग मम्मी काय बोलतेस?
तुझीच मजा आहे.
आणि मग लोक सगळी तेच कमेंट करतात, आ विक्रांत तुझीच मजा आहे, you R so lucky, तुझीच मजा आहे. पण त्यांना काय माहिती की ते माझ्या म्हणजे पोटात एकच घास जातो हो, तर बाकीचं सगळं असं वाटला जातो. मग मी असा हा ठीक आहे वाटलं, आता काय करणार.
तर आमच्या इकडच्या शेजारनी बायका आहेत ना, त्या पण येतात बघायला, मग त्यांना पण द्यायला लागते.
मग सगळ्यांना देते आणि मला काय देत नाही. लोक बोलतात हा एकटाच खातो, पण ठीक आहे काय बोलणार आता. जेव्हा माझ्या डायलॉगची वेळ असते ना तेव्हाच कोणतं तरी भांडण होणार, कोणतं तरी भांडण झालाच पाहिजे.
नेमके.
जेव्हा डायलॉग म्हणजे ते मेन एक 15 सेकंदाचे डायलॉग असतात आणि त्याच वेळेला या तुझ्या आयला चालूच झाला. अरे मम्मी बोलू चिप कर त्याला, चिप कर.
नेमका टाय
मग काय करणार, माझा असं डोका फिरतं तिकडे. मग बोलू एवढं कॉन्सन्ट्रेट, लोकांना वाटतं मी फक्त खायचंच काम करतो.
नुसता वैतागत असतोय. नाही, जाम जाम मेहनत करायला लागते.
एका व्हिडिओला 5-5 तास जातात बघायला गेलं तर.
हां, मला हे विचार.
आणि मम्मीला एक कमेंट आलेली, एवढं सोनं घालून कोण दागिने काय एवढं दागिने घालून कोण जेवण बनवतं. मम्मी बोलताय ना काय बोलायचंय तुला.
दागिने म्हणजे आम्हाला कोळी लोकांना दागिन्यांची जाम हौस वाटते. म्हणजे आमचा कोळी लोकांचा पैसा असला ना का आम्ही बँकेत वगैरे नाही गुंतवत, आम्ही दागिन्यांमध्ये गुंतवतो. आणि आम्हाला असं दागिने घालून मिरवायला जाम आवडते.
<laughs> आणि मना आवरीशी चैन केलीस तेवढा मोठा गंतन तुला,
<laughs> आणि आणि आमचे सोन्याचे नसले ना दागिने आमच्या बायकांचे, तरी आमच्या बायका बेंटेक्सचे घालतात आणि हाऊस पुरवतात.
हां, पण
पण दागिने घालतो.
हां, पण दागिने पाहिजे.
आणि हिने मला एवढीशी चैन केली, स्वतःने बघ कसलं घातलंय.
<laughs> आमचे नातेवाईक सगळे मुंबईचेच आहेत ना.
म्हणजे आम्ही असं पप्पा बोलतात की ते तुम्ही आपण मुंबईचे होतो आधी, सो तिथून हे आडनावाले मुंबईकर.
हां.
आता जसे की आमचे मम्मीचं आडनाव, घरचं आडनाव चौलकर आहे, ती चौलचे त्यांचे आहेत सगळे जे रिलेटिव्ह आहेत.
हां, हां, बरोबर.
तसंच आमचे मुंबईचे आहेत म्हणून मुंबईकर,
म्हणजे पहिले कोळी मुंबईचेच ना रहिवासी?
होय, होय, होय.
हां.
म्हणून आमचं आडनाव तसं आहे.
मुंबईकर.
आणि लोकांना वाटतं हे असंच टाकलंय काय मुंबईकर. नाही बाबा, आधार कार्ड बघ आमचं, <laughs> तेच आहे ना.
मग ते कधी बोलतात, म्हणजे कधी-कधी बोलतात, "तुम्ही मुंबईकर आडनाव, मग मुंबईला कसे नाही तुम्ही राहत?" आम्ही बोललो, आम्ही आडनावच आमचं मुंबईकर आहे.
आम्हाला अलिबाग जाम आवडतं.
<chuckles>
मला मेसेज आलेला मम्मीच्या प्रोफाईलला की 11 फेब्रुवारीला कोकण मेळा आहे. मला वाटलं असेल मुंबई मुंबईमध्ये. तर बोलते तुम्ही याल का? हो बोलून आम्ही येऊ, आम्हाला मेळ्याला यायला आवडतं, लोकांना भेटायला, बोलू हिला आवडतं सगळ्यांना, बोलू चालेल जाऊयात. पण ती बोलते पण दुबईला आहे. बोलो दुबईला ठीक आहे, बोलो येऊयात. मग त्यांच्याशी आमची वार्ता झाली कसं काय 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 असेल ते. मग वसई लोकल रेस्टॉरंटला आम्ही दुबईला गेलो. तिकडे मम्मीसाठी सगळे त्यांनी अरेंज केलेलं. मम्मी ती गाडी किती मोठी होती,
अरे बापरे! इथे नाहीच राहणार.
IRL काहीतरी ट्रक एवढी मोठी ती गाडी, तिला I think limousine बोलतात. तर लिमोझिनमध्ये मम्मीची एंट्री झाली तिकडे, तिला घ्यायला आलेली लिमोझिन. तिथून मग ती वसई लोकल रेस्टॉरंटला गेली, तिकडे तिने सगळं जेवण वगैरे चाखलं त्यांचं, त्यांना सगळ्यांना भेटली त्यांच्या.
म्हणजे मी एवढी मोठी गाडी म्हणजे कधीच नाही बघितलेली आणि कधीच बसलं तर नाहीच.
हां.
म्हणजे जाम मजा वाटली मला.
आणि त्या गाडीत बसून पण ही काय बोलली माहिती आहे, आपल्या बायकोना मावऱ्याला जायला बरी आहे बोलते, 20 एक जणी बसतील पाटकी घेऊन ये. बोलू वा तुला तया पण तेच सुचते. हो तिला नवीन आयफोन 15 गिफ्ट केला दुबईला, 15 pro, तो पण 1 TB.
iPhone 15.
बोलते मला नवीन फोन घे. बोलू घे चल तुला फोन, माझ्याकडे ऑलरेडी होता. आणि आयफोन दिला तर ती बोलते याची बटणं कुठे आहेत.
मला काय फोन वगैरे म्हणजे वापरायची माहिती नाही ना.
आणि त्या स्टोअरवाल्याशी ॲपलच्या स्टोअरमध्ये भांडायला लागली, मला चार्जरमध्ये नाही दिला यांनी.
मग काय.
आता आम्ही काय केलं की मसाला तर आम्ही लॉन्च केला, खूप जणांना आवडला, पण अक्षरशः म्हणजे आमची धावपळ उडालेली आणि मम्मी बिम्मी मसाल्यानी भरलेले असायचे रात्ररात्रभर पॅकिंग करून. मग शेवटी त्या महिला मंडळाच्या साहाय्याने म्हणजे केले सगळं आम्ही अरेंजमेंट.
हां.
मग मम्मीला बोललो तुम्ही तुमचा मसाला भरा, आम्ही पोरं बोललो बरण्या भरू, तुम्हाला मदत करू. मग माझा मित्र एक एडिटर, त्याला सांगितलं एक स्टिकर विकर मस्त बनव. मम्मी अशी आहे हातात दाव धरून कालता वगैरे.
पहिल्या स्टार्टला खूप धांदल व्हायची मसाला म्हणजे बरण्या वगैरे भरायची, पण आता होते सर्व मॅनेज होते सर्व.
हां, तर असंच आम्ही मग चालू केलं. ह्यांचा महिला बचत गट आणि आमची पोरं म्हणजे माझी जी क्रू आहे तो सगळा.
हां.
तर मम्मी द्यायची मसाला बनवून, मग आम्ही तो घरीच भरायचो. घर पण थोड्या वेळाने अपुरं राहायला लागलं. मग बाजूच्या वाडीमध्ये मस्तपैकी सावलीत थंडगार वातावरणात मसाला भरायचो.
हां. आमच्या महिला मंडळाचा ग्रुप मिळून कोण मिरच्या मोडतात, कोण राई दळतात, कोण खडे मसाले भाजते, कोण म्हणजे सर्व एक एक काय काय ना काहीतरी करतच असतात.
बरं बरं. आणि किती
हां, म्हणजे ते सगळ्या मिळून आम्ही काम करतो.
किती किलो बनवता दिवसाला?
आता पहिला तरी आम्ही एक स्टार्टिंगसाठी आम्ही किती 200 किलो बनवलेला, पण ते खूप म्हणजे ती टेस्ट राहायसाठी आम्हाला बॅचमध्ये करावं लागतं, कारण प्रपोर्शन चुकले तर परत हे होतं. मग आम्ही 100 किलोनी सुरुवात केली, म्हणजे 200 किलो असं आमचा 5-6 दिवसात झाला कुठून. मग आता अशी आम्ही हळूहळू बॅचमध्येच करतोय की 200-200ची बॅच सगळी असेल ते बॅच नंबर 1, बॅच नंबर 2, हे सगळं. माझा मित्र एक जण आहे, त्याचा मी त्याला बोलतो की जरा अरेंज करायला, कारण माझे शूट्स पण अरेंज करायला लागतात. तर तो आलाय माझा मित्र, तो जरा मदत बिदत करतो मला.
ह्याला मदत करतो जरा.
आणि मग त्यांनी सगळे बॅच बीच काय असतं, तो FSI number काय असतो, त्याला सगळी म्हणजे माहिती आहे ऑलरेडी. तर तो मला सांगितलं सगळं, असं कर तसं कर, सगळं फूड लायसन वगैरे घ्या. तर त्याची मदत, हिचा मसाला आणि आमची दोघांची डोकी ती वापरून आम्ही हा मसाला लॉन्च केला.
हां.
आणि पहिल्या दिवशी एवढे कॉल्स आणि मेसेज आले की तो व्हॉट्सअप बॅन झाला. बोला आता काय करायचं. मग परत ते व्हॉट्सअपला मी हे टाकले, मेल्स टाकले, ते त्यांनी देवाच्या कृपेने चालू केलं. आणि मग आम्ही आत्तापर्यंत 5000 किलो मसाला सेल झाला आहे. अख्ख्या म्हणजे महाराष्ट्रभर मसाला पोचला आणि म्हणजे भारताभर पोचला. असे गुजरात, कर्नाटका, मग सांग कुठून कुठून ऑर्डर आले ते.
गुजरात, दिल्ली, कर्नाटक, कॅनडा, परत ते काय मला नाव पण नाही.
लंडनचे आले, अजून दुबईला पण आले.
<laughs> हां, लंडन.
हो, लंडनला. लंडन मसाल्याची प्राईज 600 रुपये आणि कुरिअर चार्जेस 9000 रुपये. बोलू कसं काय ना परवडतंय? ते बोलते नाही, आम्हाला काकीच्या हातची चव पाहिजेच म्हणजे पाहिजे, आम्ही 9000 काय बोलते 15,000 द्यायला तयार आहोत. मग बोलू तुम्ही जास्त मसाला मागवा ना, तेवढ्याच ह्याच्यात येणार आहे तो. मग त्यांनी शेवटी फायनली मग एकाने तर 10 किलो मागवला, एकाने 20 किलो मागवला, असं त्यांचे त्यांच्यामध्ये द्यायला.
हां, हां, हां.
आणि ती बरणी पण व्यवस्थित आहे, कोणाला गिफ्ट पण करायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि तो मसाला पूर्णपणे चुलीवरती भाजलेला आहे, त्यामुळे हा अलग ही म्हणजे विषयच वेगळा.
म्हणजे काय काय लोक फोनवर दाखवतात पण कालवणाचे टोप बनवलेले कसे म्हणजे छान झालं कालवण असे दाखवतात.
रिव्ह्यूज देतात खूप सारे लोक आणि रिव्ह्यूज पण खूप पॉवरफुल आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह आहेत खूप.
हां, हां.
शार्क वर जायचा काय प्लॅन वगैरे?
Shark tank mummy, shark tank माहिती आहे तुला?
ते आपण दुबईला देखील तेच नाही.
नाही. मम्मी बोलते दुबईची शार्क टँक. दुबईला आहे काय ते ॲक्वेरियम जाम मोठा, त्याच्यामध्ये शार्क आहे आणि ती टँक आहे जाम मोठी, म्हणून ती शार्क टँक आहे काय. मम्मीला नाही माहिती शार्क टँक काय. शार्क टँक तो एक शो आहे, त्याच्यामध्ये सगळे लोक येतात आणि त्यांच्याकडे बोलतात की तुम्ही आम्हाला फंडिंग द्याल काय, म्हणजे धंदा करायला पैसे देशील काय, आम्ही तुम्हाला आमच्यांचे पर्सेंटेज देऊ असा.
असं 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 असं.
नंतर आवरा सोना पडलाय आता देख इक्याचा एक बस.
काय
नाही रे, सोना नाही त्याचा.
<laughs> आम्ही बहुतेक तरी जाऊ शार्क टँकमध्ये. आमचा आत्ताच 4 महिने झालेत ब्रँड लॉन्च करून. 1 वर्ष झालं की आम्हाला पण जरा होप्स येतील, आम्ही पण जाऊ जरा. हॅलो गाईस, नाही hello sir, I am this is this असं तसं बोलेन तिकडे जाऊन. मग मी तू कोलीनच बोल, पण त्या जाऊन त्याला समजलं नाही पाहिजे. <laughs> ही कोळीत बोलतो आम्ही, पूर्ण प्युअर कोळी बोलतो.
त्यांना म्हणा कोळी भाषेमध्ये
ती कोळी भाषेत तिला सांगतो मी जाम वेळा बोल, पण ती सिरियल बिरियल बघते ना ते, त्यामुळे तिचं सगळं हे झालंय, असंच बोलायचं तसंच बोलायचं.
असंच बोलायचं.
मी ते शाप कोलीन जापताय, म्हणजे मी माझे मोठे मोठे क्लायंट्स आहेत तरी पण मी इंग्लिश नाही प्रेफर करत.
हां.
आता आम्ही जायचो आता एअरपोर्ट बिअरपोर्टवरून, तर त्या बोलायच्या इंग्लिशमध्ये, या ह्या बोलो यायला हे इंग्लिश बोलतात आणि आपण कशाला बोलायची, आपली भाषा कशाला सोडायचं. हे यांगे ये काय चाललोस, तया जा ये जा ते कर ये कर, यांगलीशी जा त्यांगलीशी जा, काय चाललो आया ये ते कर, जेवलोस नाही जेवलोस, कांद्याला काय केलास, असं मी सगळं कोळी भाषा मोठ्या मोठ्या ठिकाणी बोलायचो. मग ते लोक बघत होते काय बोलताय काय बोलताय.
यांच्याशीच बोलायला पाहिजे.
हो, आणि ही पहिला पण मी तेच सांगतो, गावांबरोबर बोलतेस आणि आया बोलायला काय झालं तुला?
कोलमाला ते रोजच जायला लागायचं आम्हाला, कारण एका माणसाच्या बरोबर म्हणजे घोलो असते ना मोठा, त्याला दोन माणसं लागतात. ते एक साईडला आणणाऱ्याचं, एक साईडला मिऱ्याचं, आणि असे वर वर म्हणजे लाट वर आली नाही का मी अशी दांडी टाकायचं आणि अशी वरती जायचो, वर माझ्या डोक्यावरच जायची.
आता पण गेलेली आम्ही, त्याची पण रील टाकली. आम्ही गेलेलो कोलिम पकडायला. कोलिम म्हणजे जवळा, जवळा म्हणजे सुकट, आणि ती आम्ही खातो फुकट. <laughs> तर ती पकडायला गेलो, त्याची रील खूप व्हायरल झाली की कसं मी मच्छी पकडायला जातो.
जाम जाम.
मम्मीची इच्छा आहे की तिचं हॉटेल व्हावं आणि त्यासाठी आमचा खूप प्रयत्न चालू आहेत, म्हणजे चालूच आहे त्याच्यावरती काम आमचं. आणि आता मी बघितलं की जर एक फक्त आम्ही पोस्ट टाकतोय तर लोकं एवढी येत आहेत जेवायला पुण्यामध्ये ते पण, आणि जर इथे हॉटेल टाकलं तर गर्दी किती होईल. तर एखाद्याचं मन दुखवायचं नाही आम्हाला की बाबा आला आणि त्याला भेटला नाही. माझी तरी इच्छा अशी आहे की तर मला भेटतं ना चांगलं, लोकांना पण भेटलं पाहिजे. <laughs> आणि मन दुखवायचं नाही म्हणून आम्ही जागेच्या शोधात आहोत अजून. अलिबागमध्ये चांगली जागा बघतोय, म्हणजे घेणार नाही विकत, घाबरू नको. <laughs> अलिबागमधली जागेचे रेट जाम आहेत, भाड्यानेच घेऊ. आणि तिथे आम्ही चाललंय आमचं की असं बाग असावा माडांचा, पूर्ण फील आपला कोकणाचा यावा, त्या टाईपमध्ये मम्मीचं रेस्टॉरंट असेल आणि ओपन किचन, आणि तिकडे सगळ्यांसाठीही जेवण बनवणार. त्याच्यासाठी आम्ही चालू आहेत प्रयत्न, कसं काय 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 कुठनं किचन बिचन हँडल होईल, काय कलर काय लागणार आहेत, साहित्य काय लागणार आहेत. मसाला तर आहे आपला, बाकी काय नको. हिच्या बायकांचा ग्रुप आहेच. रोट्या बिट्या, रोट्या म्हणजे भाकऱ्या.
आणि नाव काय असणार?
मग मी नाव सांग काय हॉटेलचं?
कोलिनबाई.
मम्मीला कोळीनबाई नावाची सगळेजण पदवी भेटली आधीच की ए कोलिनबाई आली, कोलिनबाई आली, कोलिनबाई आली, कोलिनबाई आली.
ते सगळे मला विचार, कोलिनबाई तुम्हीच का?